राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
आज जागतिक योग दिनाचे औचित्य साधून मांगूर योगा ग्रुपतर्फे मराठी शाळेच्या प्रांगणात दिनांक 21 रोजी पहाटे 5च्या सुमारास योगगुरू महावीर कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक योगा करण्यात आला. यावेळी नागरिक, युवा वर्ग, महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. 21 जून हा दिवस वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो. उत्तरायण संपून दक्षिणायन याच दिवशी सुरू होतं. या काळात मिळणारी ऊर्जा सर्व प्राणीमात्रांना लाभदायक ठरते. योगातील प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम तसेच भस्त्रिका हे प्रकार निरोगी जीवनासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहेत. ध्यानात जाऊन मन एकाग्र करणे यातही समाधान मिळू शकते, मन स्थिर होते. तसेच यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी योगाची 8 अंगे आहेत. योगाच्या सान्निध्यात माणसाला सुख आणि आनंदाची प्राप्ती होऊ शकते. योग ही केवळ एक दिवसात करायची बाब नाही, त्यात सातत्य हवे तरच त्याचे परिणाम दिसू लागतात. सध्याच्या धावपळीच्या आणि गतिमान जगतात संसर्गजन्य रोगाशी यशस्वीरित्या सामना करायचा असल्यास योगाची साथ धरावी लागेल. योगा केल्याने रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढून रोगप्रतिकारशक्ती वाढते. हृदय, फुफ्फुस, मेंदूचे विकार दूर होतात, कांती येते, मन शांत आणि स्थिर राहते, आयुष्य वाढते, मनाची चंचलता दूर होत असल्याने कापसे यांनी सांगितलं. यावेळी दादू बन्ने यांनी योगासनाचं महत्त्व विशद करताना नाकातून सलाईन पाईप घालून तोंडावाटे बाहेर काढण्याची जेलीसारखा थरारक प्रकार दाखवला, तर प्राणायाम, भुजंगासन, अर्धशलभासन, धनुरासन यासारखे अनेक विविध आसने करण्यात आली. मांगूर योगा ग्रुपतर्फे गेली 6 महिने झाले हा योगाचा उपक्रम राबविण्यात येत असून याला मांगुरातून वाढता प्रतिसाद मिळत आहे. योगासाठी विशेष मार्गदर्शन मिळत असल्याबद्दल महावीर कापसे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान ग्रामपंचायत, विविध शाळा, हायस्कूल येथे सुद्धा योग दिन मोठ्या उत्साहाने साजरा झाला. SB न्यूजसाठी मांगूरहून राजू जाधव.